जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी सुक्रे तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या tikkar marathi police bharti या YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, प्रत्येकाची फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे, पण कोणत्या जिल्ह्यामध्ये टोटल किती जागा आहेत हे बऱ्याच विद्यार्थ्यांना एकत्रितपणे माहिती नाही, जेणेकरून अंदाज लावता येईल. ठीक आहे, कास्ट वाईज जागांचा व्हिडिओ आपला दुसरा आहे, तर हा व्हिडिओ फक्त कोणत्या जिल्ह्यात टोटल पोलीस चालक भरतीसाठी किती जागा आहेत, पोलीस शिपाई भरतीचा ऑलरेडी आपण बनवलेला आहे, बघितलं नसेल पाहून घ्या. हा आहे पोलीस चालक भरतीचा जिल्ह्यांचा व्हिडिओ, कोणत्या जिल्ह्यात किती जागा आहे. ठीक आहे, व्हिडिओ चालू करण्याआधी सांगणं गरजेचं आहे की हा व्हिडिओ आपला छोटा असेल पण टोटल परफेक्ट माहिती असेल. ओके, त्यामुळे महत्वाचा व्हिडिओ आहे, आवडला तर नक्की शेअर करा पुढे. ठीक आहे, सगळ्यात आधी टोटल पोलीस चालक भरतीला यावर्षी किती रिक्त जागा आहेत, म्हणजे किती जागांची भरती निघालेली आहे. जशी पोलीस शिपाईला साडेनऊ हजार पदांची भरती निघाली, तशी पोलीस चालकसाठी एक हजार सहाशे शहाऐंशी म्हणजे दीड हजाराच्या वरती एकशे शहाऐंशी. ओके, एक हजार सहाशे शहाऐंशी जागा पोलीस चालक भरतीला यावर्षी निघालेल्या आहे. जागा खूप आहेत, शिपाईला पण खूप आहे, चालकला पण खूप आहे. आपल्याला एवढ्या जागांचं काहीच करायचं नाही, आपल्याला फक्त एकच जागा आपली पाहिजे. हो की नाही? चला बघूया आपण कोणत्या जिल्ह्याला किती जागा आहे. सगळ्यात पहिलं पोलीस चालक भरतीसाठी ड्रायव्हर, बृहन मुंबईला सगळ्यात जास्त जागा आहे नऊशे सतरा, ठाणे शहरला जागा आहेत फक्त वीस, पुणे शहर चालक भरती दोनशे दोन जागा आहेत, सोलापूर शहर चालक भरती सोळा जागा आहेत, मुंबई लोहमार्ग चारच जागा आहेत, ठाणे ग्रामीण चालक भरती अडतीस जागा आहेत. त्याच्यानंतर रायगड चालकला किती जागा आहेत, तर रायगडला एकतीस जागा आहेत, सिंधुदुर्गला चोवीस जागा आहेत, रत्नागिरीला एकवीस जागा आहेत, कोल्हापूर चालकला एकोणसाठ जागा आहेत, पुणे ग्रामीण चालकला अठ्ठेचाळीस जागा आहेत, सातारा चालक भरती एकोणचाळीस जागा आहेत, सांगली चालक भरती तेरा जागा आहेत, सोलापूर ग्रामीण चालक भरतीला फक्त आणि फक्त नऊ जागा ड्रायव्हरसाठी. ठीक आहे, अहमदनगर चालक भरतीला एकोणचाळीस जागा आहेत, संभाजीनगर ग्रामीण चालक भरतीला एकवीस जागा आहेत, जालना चालक तेवीस जागा, बीड चालक पाच जागा, धाराशिव चालकसाठी चव्वेचाळीस जागा निघाल्यात बघा. अमरावती ग्रामीण चालकसाठी नऊ जागा आहेत, यवतमाळ चालक एकवीस जागा, लातूर चालक वीस जागा आणि परभणीला किती जागा निघालेल्या आहेत, तर परभणीला तीस जागा, नागपूर ग्रामीण चालक पाच जागा, गडचिरोली चालक दहा जागा, पुणे लोहमार्ग अठरा जागा, अशी टोटल एक हजार सहाशे अडुसष्ट पदांची भरती पोलीस चालक साठी यावर्षी निघालेली आहे. तर सुवर्ण संधी आपल्या हातामध्ये आहे मित्रांनो. आपलं काम आहे फक्त व्यवस्थित योग्य ठिकाणी पाहून व्यवस्थित फॉर्म भरणं आणि त्या दृष्टीने पीवायक्यू चा अभ्यास करणं आणि जास्तीत जास्त सराव करणं. काहीही अडलं असेल, काही डाऊट असेल तुम्हाला, मला ऑफलाईन कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. Wish all the best. Jai Hind.